न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातल्या एका प्रमुख तीर्थक्षेत्राच्या बस स्थानक आणि आगार या दोन्हींचा चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आम्ही पत्रकार मंडळी ज्यावेळेस सगळीकडे वावरत असतो त्यावेळेस आमचे डोळे उघडे असतात आणि काही गोष्टी सहजपणे दिसून येतात. असाच प्रकार तुळजापूर बस आगार आणि तुळजापूर बस स्थानकाच्या अनुषंगाने आहे. धाराशिव विभागीय मंडळाच्या अंतर्गत असणारं तुळजापूर हे महाराष्ट्रातल्या प्रमुख बस स्थानकापैकी एक आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीचं पुण्यपावन नगरी असं या बस आगाराचं महत्त्व आहे. या ठिकाणी यापूर्वीच्या काँग्रेस सरकारच्या काळात अत्याधुनिक बस स्थानकाची निर्मिती करण्यात आली. लातूर रस्त्यावर असणारं हे दिमाखदार बस स्थानक आहे. पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्या काळात याचं उद्घाटन झालं. मधुकरराव चव्हाण या तालुक्याचे आमदार होते. जुनं बसस्थानक आणि हे नवीन बसस्थानक आहे. जुनं बसस्थानक आपण पहिला फोटो पाहिला असेल ते होतं. मित्रांनो, या ठिकाणी खूप वाईट अवस्था मला पाहावयास मिळाली, ऐकावयास मिळाली. जे कर्मचारी 8 तासाचा प्रवास करून आपली ड्युटी पूर्ण करून ज्यावेळेस या आगारामध्ये येतात तेव्हा त्यांना साध्या पिण्याच्या पाण्याची किंवा सांडपाण्याची कुठलीही व्यवस्था या आगारामध्ये नाही. पिण्याचं पाणी तर चालक आणि वाहकांना विकत बाटल्या आणून वापरावं लागतं आहे. त्यांना आराम करण्यासाठी ज्या रूम आहेत त्या रूम देखील भयंकर अस्वच्छ आहेत. त्याचबरोबर स्वच्छतागृह देखील या आगारामध्ये अस्वच्छ आहेत. त्या ठिकाणी वापरण्यासाठी पाण्याची कमतरता आहे. चालक आणि वाहकांना बाहेर जावं लागते. एवढी वाईट परिस्थिती या तुळजापूरसारख्या अत्यंत महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राच्या बस आगारामध्ये आणि बस स्टँडची अवस्था आहे. मित्रांनो, या डेपोला महाराष्ट्रामधला टॉपचा डेपो बनवण्याच्या अनुषंगानं उपाययोजना झाल्या पाहिजेत, परंतु इथं साध्या गाड्या देखील उपलब्ध नाही आहेत. कमी त्याची कमतरता आहे भरपूर. माझ्या माहितीनं 20 ते 30 गाड्यांची नितांत गरज आहे आणि 50 बस गाड्याची गरज आज या तुळजापूर तीर्थक्षेत्राच्या डेपोसाठी आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. गाडी डेपोमध्ये आली चालक वाहक आपला चार्ज देईपर्यंत, पैसे हिशोब करेपर्यंत ती बस दुसऱ्या एका मार्गावर मार्गस्थ झालेली असते. अशा प्रकारची गाड्यांची कमतरता आहे. त्या गाड्याचं कुठलाही मेंटेनन्स डेली होत नाही. दररोज गाड्याचं मेंटेनन्स केल्याशिवाय गाडी बाहेर गेली नाही पाहिजे. दररोज गाडी स्वच्छ केली पाहिजे, परंतु या ठिकाणी गाड्यांची स्वच्छता देखील होत नाही. अत्यंत अस्वच्छ गाड्या तुळजापूर डेपोच्या बाहेर पडतात. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, परंतु आगार प्रमुखांनी देखील हे दररोज बघितलं पाहिजे की माझ्या गाड्या दररोज स्वच्छ होतात की नाही, परंतु तशा प्रकारचं पाहिलं जात नाही. खूप अस्वच्छ बस तुळजापूर बस स्थानकांच्या आहेत. त्याचबरोबर ब्रेकडाऊनचं जे प्रमाण आहे ते पहिल्यापेक्षा खूप अधिक वाढलेलं आहे. हे अत्यंत धोकादायक आहे. तुळजापूरसारख्या अत्यंत महत्त्वाच्या, ज्या ठिकाणी भाविकांची खूप मोठी गर्दी आहे, प्रवाशाची कुठलीही कमतरता नाही, अशा ठिकाणी जर तुम्ही बस चांगल्या देत नसतील, मिळत देत नसाल, तर याच्यामध्ये दोष कुणाचा आहे? प्रत्येक प्रवासी बसमध्ये बसतो तो प्रवासाचं भाडं देऊन बसतो. जरी सवलत असली, मोफत बसत असला तर त्याचे देखील पेमेंट शासन तुम्हाला करतं आहे. त्यामुळं बस ह्या चांगल्याच असल्या पाहिजे अशी माफक अपेक्षा आहे. बस स्थानकामध्ये बसण्यासाठी बाकडे नाहीत. जे होते ते तुटून गेलेले आहेत. आता प्रत्येकाला जमिनीवर बसावं लागतं. त्या ठिकाणी बाहेरगावच्या प्रवाशांना एक तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळं एक निवारासुद्धा पाहिजे लोकांना थांबण्यासाठी, झोपण्यासाठी, गाड्या रात्री नसल्या तर थांबण्यासाठी. कारण देवीच्या दर्शनासाठी इथं लांबून लोक येतात. कोकणातून येतात, पश्चिम महाराष्ट्रातून येतात, मराठवाड्यातून येतात, दूरदूरचे मुंबई, पुणे शहरी, ठाणे अशा मोठ्या भागातून येतात, परराज्यातून देखील येतात. तर अत्याधुनिक बसस्थानक का असू नये तुळजापूरचं? आता आपण आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या कार्यकाळात जुन्या बसस्थानकांचं पुन्हा जीर्णोद्धार नवीन करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ते बघितल्यानंतर जुनं बसस्थानक चांगलं होतं असं आता वाटायला लागले, कारण जुन्या बसस्थानकाला चांगली इमारत होती. त्या ठिकाणी रेस्टरूम होत्या, ऑफिस होतं, कार्यालय होतं, इमारत होती जुनी. ती पाडून आता एखाद्या सिटी बसच्या स्टँडसारखी अवस्था आज ह्या नवीन बस स्टँडची करून टाकलेली आहे. आज बसची लांबी वाढलेली आहे. तुम्ही जर आता बस नवीन आलेल्या बघितल्या तर त्याची रुंदी, लांबी जवळपास 2-2.5 फूट, 3 फुटांनी वाढलेली आहे आणि बस स्टँडची रुंदी कमी केली आहे लोकांनी. नवीन जे बसस्थानक आहे ते पूर्वीपेक्षा कमी रुंदीचं झालेलं आहे. त्यामुळं बस वळवणं किंवा एका वेळेस अनेक बसांची जाये करणं या नवीन होत असलेल्या बसस्थानकामध्ये खूप अवघड आहे. मित्रांनो, या ठिकाणी वझे, नागनाथ वझेंचे वडील, त्यांनी तुळजापूरला बसस्थानकाला आपली जमीन दान केली. सिद्धरामप्पा नागप्पा आलुरे गुरुजी, जे काँग्रेसचे नेते, आमदार असताना वझे कुटुंबांनी सरकारी दवाखाना आणि बसस्थानक या दोन सार्वजनिक सेवेसाठी आपली जमीन दान केली. या वझेंचा फोटो या बसस्थानकावर अद्याप लावला गेलेला नाही. या लोकांनी एवढी कोट्यावधी रुपयाची मालमत्ता तुम्हाला दान म्हणून दिली, त्याचं एक दातृत्व म्हणा किंवा एक आठवण म्हणून त्यांच्या त्या कुटुंब प्रमुखाचा फोटो या बसस्थानकामध्ये लावला गेला नाही आजपर्यंत. मला आवर्जून काही लोकांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली की वझेंचं स्मरण या निमित्तानं झालं पाहिजे. आज जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि त्यांच्या पूर्वजांना, त्यांच्या वारसांना देखील अभिमान वाटला पाहिजे की आमच्या पूर्वजांनी जे दान दिलेलं आहे त्याची आठवण शासनाला आहे किंवा तुळजापूरकरांना आहे. अशा प्रकारचं एक वझेंचं कृतज्ञता व्यक्त करण्याच्या अनुषंगानं बसस्थानकावर त्यांची प्रतिमा लागली पाहिजे आणि त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांचं स्मरण देखील करण्याचं औचित्य साधलं गेलं पाहिजे. मित्रांनो, आपण बसच्या अनुषंगानं चर्चा करत होतो. या ठिकाणी डेपो मॅनेजर जे आहेत त्यांची खूप मोठी जिम्मेदारी आहे. आता शिंदे म्हणून कार्यरत आहेत, शिंदे साहेब या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांना देखील आम्ही विनंती करू या बातमीच्या माध्यमातून की आपण स्वच्छता आणि दररोज बस दुरुस्त करूनच बाहेर पडल्या पाहिजेत आणि स्वच्छ करूनच बाहेर पडल्या पाहिजेत. त्याचबरोबर चालक आणि वाहकांच्या राहण्याची सोय चांगली झाली पाहिजे. त्या ठिकाणी पंखे लावले पाहिजेत, भिंतींना रंग दिला पाहिजे, त्या ठिकाणी चांगली हवा असली पाहिजे, त्यांना स्वच्छतागृहाची चांगली सोय असली पाहिजे. ते तुमचे कर्मचारी आहेत, ते तुमच्या बस आगाराला उत्पन्न मिळवून देणारे घटक, प्रमुख घटक आहेत. त्यांची देखील देखभाल आपण एक कुटुंब प्रमुख म्हणून, एक डेपो मॅनेजर म्हणून केली पाहिजे, अशी न्यूज मराठवाडाची एक या ठिकाणी भावना आहे. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या माध्यमातून प्रवास करतो आणि तुळजापूरला दर्शनाच्या निमित्तानं लोक येतात तेव्हा आपण पाहत असतो. या सगळ्या गैरसोयी दूर झाल्या पाहिजेत आणि लोकांना चांगली सुविधा मिळाली पाहिजे. पिण्याचं पाणी बसस्थानकामध्ये चार बाजूला चार ठिकाणी असलं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी बाहेरगावून जे गाड्या नसल्यामुळं जे लोक विश्रांती करतात त्यांना देखील निवारा या ठिकाणी असला पाहिजे. त्याचबरोबर पूर्ण स्वच्छता देखील तेवढीच असली पाहिजे. स्वच्छता कर्मचाऱ्यांना जेवढा पगार त्यांच्या कागदावर आहे तेवढा हातात मिळाला पाहिजे. जे गुत्तेदार कमी पैसे देऊन कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत असतील त्यांच्याकडे देखील डेपो मॅनेजरनी पाहिलं पाहिजे की कर्मचाऱ्यांना पगार मिळतो किती आणि त्यांच्या सह्या कोणत्या कागदावर किती घेतल्या जातात, याच्याकडे देखील बघण्याचं काम विभागीय परिवहन अधिकारी आणि डेपो मॅनेजर तुळजापूर यांनी केलं पाहिजे. कारण गोरगरीब लोक कष्ट करत असतात, काम करत असतात, त्यामुळं त्यांच्या कष्टाचा मोबदला त्यांना थेट मिळाला पाहिजे. अशा प्रकारची देखील एक जिम्मेदारीची, जबाबदारीची जाणीव सगळ्या अधिकाऱ्यांनी करून घेतली पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांना कामामध्ये रस आहे, आवड आहे, सेवा देण्याची क्षमता आहे, अशाच अधिकाऱ्यांची तुळजापूरला नियुक्ती झाली पाहिजे. कारण हे वर्दळीचं बसस्थानक आहे. रात्रंदिवस या ठिकाणी प्रवासी आहेत, रात्रंदिवस भाविक भक्त तुळजापूरला दर्शनासाठी येतो. त्याच्यामुळे 24 तास सेवा देणं, 24 तास बसस्टँड सतर्क ठेवणं ही परिवहन महामंडळाची एक प्रमुख जबाबदारी आहे. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर तुळजापूरचे आमदार महोदय यांनी देखील तुळजापूरचं बसस्थानक, तुळजापूरचा आगार, तुळजापूरच्या बसगाड्या, कर्मचाऱ्यांची अवस्था, कर्मचाऱ्यांच्या सोयीसुविधा याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. कारण हेच कर्मचारी परिवहन महामंडळाचं कामकाज हाताळत असतात. त्यांना जर चांगल्या सुविधा आपण दिल्या नाहीत तर मात्र त्या सगळ्या उत्पन्नापासून आणि सगळ्या सुखसोयीपासून सगळ्यांनाच वंचित राहावं लागतं. बस स्वच्छ असेल, बस जर नीटनेटकी असेल, बस जर बंद पडणारी नसेल तरच बसमध्ये बसण्यासाठी प्रवाशांना सुखकर वाटणार आहे आणि चालक आणि वाहकांना देखील तेवढाच सुखाचा, सेवा केल्याचा आनंद मिळणार आहे. दररोज गाड्या जर बंद पडत असतील तर महामंडळाची इज्जतीची लक्तरं रस्त्यावरच टांगली जाणार आहेत आणि हे वेळोवेळी वेळोवेळी तुळजापूर आणि अन्य सगळ्याच बस आगारामध्ये आपल्याला दिसून येतं. कार्यक्षमता आणि नीटनेटकेपणा जसा आपण वैयक्तिक पातळीवर पाळत असतो तसं महामंडळाच्या कामात देखील पाळला गेला पाहिजे आणि तुळजापूर आणि धाराशिव विभागीय बस सेवा अद्ययावत आणि केली गेली पाहिजे. कारण बस सेवेशिवाय आपल्याकडं इतर कुठलंही प्रवासाचं आज साधन नाही आहे. जर रेल्वे सुरू झाली तर बसचे प्रवासी सहजपणे कमी होऊ शकतात, परंतु ती शक्यता खूप कमी आहे. न्यूज मराठवाड्यासाठी डॉक्टर satish mahamuni. नमस्कार.